भोई समाज मदत संस्था महाराष्ट्र, केस क्रं 28, मदतीची हात पोहचला. स्व प्रकाश हरिचंद्र कांबेरा किनखेड पूर्णाता अकोटजी अकोला वय 37 यांचे दि 06/07/2025 रोजी कॅन्सर आजाराने दुःखद निधन झाले होते. त्यांच्या मागे पत्नी, एक मुलगा व आई असा आप्त परिवार आहे. स्व कांबे यांच्या कॅन्सर या आजाराने जाण्यामुळे आर्थिक परिस्थिती खूप हालाखीची झाली आहे. अकोला जिल्ह्यातील भोई समाज मदत संस्थेचे समन्वयक श्री लक्ष्मण सपकाळ, चिन मनोज नारायणराव वाघमारे पिलकवाडी, श्री रवींद्र सपकाळ यांनी पीडित कुटुंबाचे सत्य परिस्थितीचे निरीक्षण करून आर्थिक मदत देण्याचा निर्णय घेण्यात आला होता. आज दिनांक 24 ऑगस्ट 2025 रविवार रोजी स्व कांबे यांच्या परिवाराकडे रोख रक्कम 20,000 अक्षरी 20,000 रुपयाची रक्कम सुपूर्द करण्यात आली. त्या प्रसंगी भोई समाज मदत संस्थेचे समन्वयक श्री लक्ष्मण भाऊ सपकाळ अकोला, चिन मनोज नारायणराव वाघमारे पिलकवाडी, श्री तुळशीराम सूर्यवंशी निबोरा, श्री जानराव नंदाने निराट वैराट, श्री वासुदेवराव बावणे केळीवेळी, राजू भाऊ भास्करराव कांबे किनखेड पूर्णा, श्री रवींद्र राजेंद्र सपक किनखेड पूर्णा, श्री विनोद कावनपुरे किनखेड पूर्णा, ज्ञानदेव बावणे, निलेश सपकाळ, संतोष कावनपुरे, अंकुश बावणे, सचिन सपकाळ, श्री सखाराम नंदाने हाता, राजेंद्र कांबे, सचिन सपकाळ, जयदीप कांबे, नर्मदाबाई सपकाळ, शीतल कांबे, अनुस्याबाई बावणे, लताबाई सपकाळ, दीपक कांबे, विनोद कावनपुरे, श्री बाळकृष्ण सपकाळ माजी सरपंच किनखेड, सर्व किनखेड पूर्णा गावातील भोईसमाज मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सर्व मदतीसाठी राज्यभरातील भोई समाज मदत संस्थेला वेळोवेळी मदत करणारे समाज बांधव यांचे मोलाचे योगदान आहे. त्या सर्वांचे भोई समाज मदत संस्था हार्दिक आभार व्यक्त करीत आहे. मी सम्यक महाराष्ट्र न्यूजसाठी प्रमोद चिनके. अशाच नवनवीन बातम्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.